नमस्कार मंडळी, मी प्रियंका. भक्तीची शक्तीमध्ये आज मी घेऊन आले आहे एक छोटासा vlog video. तर तुम्ही बघू शकता, मी आज बनवत होते इडली. तर त्यासाठी मी पीठ आंबवलं होतं. तर तुम्ही बघू शकता, हे पावसाळ्याचे दिवस आहेत, बऱ्याच ठिकाणी दमट वातावरण आहे. या वातावरणामध्ये अशा प्रकारे बॅटर कुणाचंच फुलत नाही किंवा आंबत नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त असं फेसाळल्यागत आपलं हे बॅटर फुललेलं आहे. तर इडलीचं बॅटर असं छान फुलण्यासाठी तुम्हाला मी एक सोपी ट्रिक सांगत आहे. तुम्हाला सांगते, मी सकाळी तांदूळ भिजत घातले होते. त्यानंतर ना 4 तासांनी ते वाटून घेतले. वाटून घेतल्यानंतर त्याचं बॅटर मी बनवून घेतलं. बॅटर बनवण्यासाठी मी घेतलं होतं उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ. तुम्हाला पोहे घ्यायचे असतील तर घेऊ शकता. पोहे घेतल्यावर इडली पण छान टम्म फुलते, छान होते. यानंतर बॅटर वाटून घेतल्यानंतर बॅटर टोपामध्ये झाकून ठेवायचं आणि एक गॅसवर गरम तवा करायचा आणि त्यावरती हे बॅटर केलेला टोप ठेवायचा आणि छान असं वरून टॉवेलने दडपून ठेवायचं. यामुळे काय होतं, बॅटर छान असं आंबतं, फुलतं आणि त्याला असं उष्ण वातावरण भेटल्यासारखं होतं. खाली तवा थोडा गरम करून ठेवायचा. जास्त कडक गरमही करायचा नाही आणि जास्त थंडही ठेवायचं नाही. अगदी स्लो गॅसवर 5 मिनटं ठेवायचा तवा. तो तवा उतरवून त्यावरती तो टोप ठेवायचा. यानंतर तुम्ही बघू शकता माझं बॅटर किती छान फुललं होतं. तर मी सांबार करून घेतलं होतं, त्याचबरोबर हिरवी नारळ आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा केली होती. खूप छान अगदी टेस्टी असे झाले होते. इडलीसुद्धा खूप छान टम्म फुलल्या होत्या. तर एका वेळी माझ्या इडली पात्रामध्ये 20 इडल्या होतात. तर शेवटी मी इडली दाखवू शकले नाही. म्हणजे इडली बनवताना मी बनवली आणि म्हणजे असं एकदम एकत्र काढलेलं दाखवू शकले नाही, कारण की इडली बनवून मी लगेच शेजारी वाटप करायला गेली. आमच्या शेजारी पाजारी ते सुद्धा आम्हाला देतात, मग आम्ही वाटून मिळून मिसळून खात असतो. तुमच्या इथे ही आहे का म्हणजे एकमेकांना वाटून खाण्याची पद्धत? खेडेगावामध्ये तर अजूनही ही पद्धत आहे. घरामध्ये काहीही करो, आपण एकमेकाला वाटायचं. तर इडलीचं पीठमध्ये मी थोडंसं पाणी ओतलं होतं, कारण की थोडंसं घट्टसर वाटत होतं मला. तर थोडंसं अर्धा ग्लासभर मी पाणी ओतलेलं आहे. आंबवलेले पदार्थामध्ये ना इडली, उत्तप्पा, डोसा, आप्पे हे बरेच प्रकार होतात ह्या बॅटरमध्ये. तुम्हाला काय आवडतं? इडली आवडतो का डोसा आवडतो का उत्तप्पा आवडतो की आप्पे आवडतात? बरेच जण आप्पे करताना त्यामध्ये जिरा, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटोसुद्धा घालतात आणि कोथिंबीरसुद्धा घालतात. पण मी असेच प्लेन बनवले होते आणि प्लेनसुद्धा खूप छान लागतात, कारण की सांबार आणि चटणी बनवलीच होती मी, त्यासोबत बटाट्याची भाजीसुद्धा बनवली होती. जर कोणाला आवडत असेल तर खावी म्हणून. तर मस्त असं माझं इडलीचं भांडं आता दुसरंही लावलेलं आहे. पण तुम्हाला सांगते, इडलीचं भांडं लावलं, पहिलं लावलं आणि पहिलं काढलं की लगेच मी शेजारी वाटप करून आली आणि नंतर आमच्या घरामध्ये खाल्लं, म्हणून मला इडली काढलेले व्हिडिओ किंवा फोटो घेता आला नाही. बाकी तुम्हाला काय आवडतं, इडली आवडते की डोसा, नक्की कमेंट करून जरूर कळवा. याचबरोबर तुम्ही बघू शकता शेजारी माझं आप्पेसुद्धा करायचे सुरू होते. ते चॅनलवरती तुम्हाला असे छोटे छोटे व्लॉग व्हिडिओ पाहायला आवडतील की रेसिपीचे व्हिडिओ पाहायला आवडतील, नक्की कमेंट करून जरूर कळवा. तर तुम्ही बघू शकता माझं आप्पे पलटायचं काम सुरू होतं. हे आप्पं पात्र जे आहे ते नॉनस्टिकचं आहे आणि आप्पे बनवताना मी प्लेनच आप्पे बनवले आहेत. बरेच जण आप्पे बनवताना जिरे, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीरसुद्धा घालून करतात. ते मसाला आप्पेसुद्धा खूप छान लागतात. या पद्धतीचे आप्पेसुद्धा खूप छान लागतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा, प्लेन आप्पेसुद्धा छान लागतात. आमच्या घरामध्ये असं सगळ्यांना सगळं आवडतं, म्हणजे कोणाला आप्पे आवडतात, कोणाला डोसा आवडतो, कोणाला इडली आवडते. तर ह्याच पिठाचे मी डोसासुद्धा केले होते संध्याकाळच्या जेवणामध्ये. तर आतासुद्धा माझी इडली झाली आहे, बघू शकता इडलीसुद्धा मस्त अशी झालेली आहे. तसे साऊथ इंडियन पदार्थ सगळ्याला आवडतात, सगळ्यांच्या आवडीचे असतात. तुम्हाला साऊथ इंडियन पदार्थांपैकी कोणते पदार्थ आवडतात नक्की कमेंट करून जरूर कळवा.
तुम्ही बघू शकता आपली ही स्टिक म्हणजे चाकू मी आत घालून बघितला तर खूप छान क्लीन येत आलेला आहे. म्हणजे आपली इडली खूप छान फुलली आहे आणि आतूनही पूर्ण शिजलेली आहे. तर काय शेअर करावं म्हणून आज ठरवलं की आज छोटासा ब्लॉग बनवावा रेसिपीचा. तर बाकी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तुमचा दिवस आनंददायी, उत्साही आणि तुमच्या प्रयत्नांना यश देणारा जाओ, मनातील इच्छा संपूर्ण करणारा जाओ. धन्यवाद. भेटू पुन्हा छान असा व्हिडिओ घेऊन. व्लॉग म्हणत असेल तर व्लॉग घेऊन येईल, रेसिपी म्हणत असेल तर रेसिपी घेऊन येईल किंवा उपाय तोडगे घेऊन येत जाईल. धन्यवाद. भेटू पुन्हा छान व्हिडिओ घेऊन. आणि आप्पेसुद्धा ऑलमोस्ट तयार आहेत.